डहाणूत भाजपमध्ये हजारोंचा उत्स्फूर्त पक्षप्रवेश, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी राजकीय घडामोडींना वेग. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाला मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे. शुक्रवारी 10 ऑक्टोबर रोजी डहाणू येथील दशश्री माळी सभागृहात आयोजित भव्य कार्यक्रमात हजारो नागरिकांनी भाजपा पक्षात जाहीर प्रवेश केला. कार्यक्रमादरम्यान पक्षप्रवेश करणाऱ्या नव्या कार्यकर्त्यांचे नेत्यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की, पालघर जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला बनवण्याच्या दृष्टीने हे पक्षप्रवेश महत्त्वाचे ठरणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप निर्णायक यश मिळवेल, तसेच डहाणू नगरपालिकात भरघोस यश मिळवणार असल्याचा दावा त्यांनी व्यक्त केला आहे. खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी देखील नव्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन करत भाजपच्या विकासाभिमुख कार्यसंस्कृतीवर विश्वास ठेवल्याबद्दल आभार मानले आहेत. या पक्षप्रवेशामुळे पालघर जिल्ह्यातील राजकीय समीकरणांवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची तयारी अधिकच बळकट होत आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला भाजपचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे, विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हा उपाध्यक्ष पंकज कोरे, सुशील ओसरकर यांच्यासह अनेक ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.